आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या यशस्वी अंतराळ प्रवासाबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजूर केला. भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक तयार करण्याच्या उद्दिष्टाकडे या मोहिमेमुळे पुढचं पाऊल पडलं असल्याचं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना सौर वीज घेण्याची सक्ती नाही, मात्र सौर ऊर्जेबाबतच्या अडचणी समजून घेऊन त्यावर प्राधान्यानं उपाय शोधले जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल विधानपरिषदेत अभिजित वंजारी यांनी या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. सध्या दिले जाणारे सौरपंप अधिक सक्षम आहे, तरीही एखाद्या ठिकाणी अडचण आल्यास तिथल्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जेऐवजी पारंपरिक वीज देण्याचा विचार करू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. राज्यातल्या सर्व औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्र एमआयडीसीकडील मोकळ्या जागेचा वापर वाहनतळासाठी केला जाईल. तसंच भविष्यातली तरतूद म्हणून बहुमजली वाहनतळ सुविधा निर्माण करण्याबाबत विचार करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या विविध भागात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेज संदर्भात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी गृह विभागाला दिले आहे. गृहराज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली. खासगी आस्थापनांमधील सीसीटीव्ही फुटेजचं बाहेर दिलं जाऊ नये याबाबत पुढील अधिवेशनापूर्वी धोरण तयार केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान महाराष्ट्र खासगी विद्यापीठं सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल विधान परिषदेत मंजूर झालं. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषद सदस्यत्वाचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात पूर्ण होतो आहे. त्यांना काल सदनात निरोप देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक सदस्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. येत्या काही तासात अमरावती, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर गोंदिया, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस पडू शकतो, असं नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं सांगितलं आहे. जागतिक ज्युनियर बुद्धिबळ विजेती नागपूरची दिव्या देशमुख हिनं बातुमी फिडे महिला विश्वचषकाच्या उपांत्यपूर्व फेरीच्या पहिल्या सामन्यात जबरदस्त विजय नोंदवला. दिव्यानं चीनच्या चौदा वर्षाखालील जागतिक युवा विजेती हू जिनरचा पराभव केला. आता दिव्याला आज होणाऱ्या उपांत्यपूर्व सामन्यामध्ये प्रवेश करण्यासाठी केवळ एका ड्रॉची गरज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.